माझ्या वयाच्या प्रत्येक मुलीला जेव्हा प्रश्न विचारले जातात यंदा कर्तव्य आहे का त्यावर ही कविता आहे कवितेचं शीर्षक आहे तुझ्या डोरल ह्या आवाजाची <laughs> सवय झाली आहे मला आता <laughs> आता सारेच विचारतात आता सारेच विचारतात काही टवाळखोर तर मागेही फिरत आता सारेच विचारतात काही टवाळखोर तर मागेही फिरतात भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार आणि एकाच प्रश्नाचं उत्तर मी कितीदा सांगणार भरलेल्या पाडाला पाहून कोण बरं थांबणार आणि एकाच प्रश्नाचं उत्तर मी कितीदा सांगणार बस झालं आता अजून किती पिडणार आहे बस झालं आता अजून किती छळणार आहे कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे देहाने पातळ मनाने उत्थळ देहाने पातळ मनाने उत्थळ ही पोरं मला फार दयनीय वाटतात देहाने पातळ मनाने उत्थळ ही पोरं मला फार दयनीय वाटतात अहो मिशी कुठली नाही अजून अहो मिशी कुठली नाही अजून तरी जवळ येऊन खेळतात <स्यार> <स्यार> <कलण> अरबट चरबट बोलणारे मागे पुढे झलणारे अरबट सरबट बोलणारे मागे पुढे झुलणारे माझ्याशी खेळून राहतात प्रत्येक गावात असे सोडलेले वळू राहतात <laughs> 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 प्रत्येक गावात असे सोडलेले वळू राहतात अरे समोर येऊन बोलायची कुठे यांच्यात हिंमत समोर येऊन बोलायची कुठं यांच्यात हिंमत आयुष्य म्हणजे काय चार दिवसाची गंमत फेसबुक इन्स्टावर स्टॉक करणाऱ्यांना कुठं प्रेम कळणार आहे फेसबुक इन्स्टावर स्टॉक करणाऱ्यांना कुठं प्रेम कळणार आहे आणि विचारतात कुणाच्या नावाचं डोलं मी गळ्यात बांधणार आहे मनाला काय झालं कुणास ठाऊक मी काय शोधत राहते मनाला काय झालं कुणास ठाऊक मी काय शोधत राहते एकच चेहरा आजकाल मी प्रत्येक चेहऱ्यात पाहते मनाला काय झालं कुणास ठाऊक मनाला काय झालं कुणास ठाऊक मी काय शोधत राहते एकच चेहरा आजकाल मी प्रत्येक चेहऱ्यात पाहते आता ठरवलं आता ठरवलंय जगाच्या भीतीने नाही जगायचं जे आपल्या पुढ्यात नाही तेच दान मागायचं त्याने दर्याशी पैज लावली की आपण नाव व्हायचं त्याने दर्याशी पैज लावली की आपण नाव व्हायचं सूर्यमाथ्यावर आला तर सावली बनून राहायचं तुझी वाध। किती वाट पाहते तुझी किती वाट पाहते तुला कधी कळणार आहे तुझी किती वाट पाहते तुला कधी कळणार आहे कुणाच्या नावाचं डोल मी गळ्यात बांधणार आहे तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत बसते तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत असते स्वतःचेच घराने स्वतः पुढे मांडत असते तू कोण तू कसा मी स्वतःशीच भांडत बसते स्वतःचेच घराने स्वतःकुढच मांडत असते मला काय हवं हे कुणाला रे कळणार मला नेमकं काय हवं हे कुणाला रे कळणार आणि कळलं तर अनेकांचे पित्त हे खवळणार तुला कवर लपवत फिरू आता सारच सांगणार आहे तुला कवर लपत फिरू आता सारच सांगणार आहे कुणाच्या नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे पुढच्या ओळी मुलीला नवरा कसा हवा असतो त्यात मीही आहे की त्याचे बाहू कसदार डोळे धारदार असावे त्याचे बाहू कसदार डोळे धारदार असावे समोर औरंग असतानाही त्याने शंभू सारखे हसावे असावे समोर औरंग असतानाही त्याने शंभू सारखे हसावे जीवनाच्या लढाईत तो शिवबा सारखा लढला पाहिजे जीवनाच्या लढाईत तो शिवबा सारखा लढला पाहिजे आणि खचलाच कधी धीर तर माझ्याच कुशीत रडला पाहिजे कधी धीर तर फक्त माझ्याच कुशीत पडला पाहिजे जो करतो आया बहिणींची इज्जत राजाला आदर्श मानतो जो करतो आया बहिणींची इज्जत राजाला आदर्श मानतो मुली अशाच मुलांवर फिदा होतात जो देह नाही काहीच सांगतो ना। सुख दुःखात ज्याचा हात माझ्या हाती असेल सुखदुःखात ज्याचा हात माझ्या हाती असेल त्याच्याच नावाचं डोरलं माझ्या गळ्यात शोभून दिसेल तुझ्या घराचा पाळणा या हाताने हलणार आहे तुझ्याच नावाचं डोरलं मी गळ्यात बांधणार आहे तुझ्या फारच सुंदर तुझ्या अप्रतिम कविता